आज रात्रीपासून सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस राज्यात पुन्हा आणखीन पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास पाच ऑगस्टपर्यंत असाच पाऊस राहणार आहे, दररोज भाग बदलत पडणार आहे. म्हणून शेतकऱ्यांनी काय करायचं, जशी वेळ भेटेल तशी तुम्ही फवारणीची तयारी करा. समजा तुम्हाला थोडं चार पाच तास वेळ भेटला तर तितक्या तुम्ही तुमची पेरणी करून घ्या, म्हणून ह्या अंदाज सांगत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आज सत्तावीसपासून तर पाच ऑगस्टपर्यंत राज्यात हे पावसाचं सत्र असंच चालू राहणार आहे. काही भागात रिमझिम, कुठं मुसळधार, कुठं अतिवृष्टी, कुठं वाहुनी असा पाऊस पडणार आहे. वापसा काही होणार नाही. त्याच्यामुळे जशी सवड भेटेल तसे तुम्ही का कामे करून घ्या. आणि परत एक शेतकऱ्याची सांगायचं की शेतकऱ्याचे काय झालं, खूप शेतकऱ्याचे फोन आले, मग राज्यातले आता धरणं भरणार आहेत का नाही. खास करून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपलं जायकवाडी धरण म्हणजे मराठवाड्याची तहान भागवणारं जायकवाडी धरण, हे धरण भरणार आहे का नाही म्हणून बऱ्याच जणांचे फोन आले. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की जायकवाडी धरण देखील यावर्षी भरणार आहे, म्हणून ही देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर सांगायचं येलदरी धरण हे देखील म्हणजे धरण भरणार आहे, कारण की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये तर सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे.